श्रोते हो, श्राव्य कथा मराठी चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, या चॅनलवरती मी आपल्याला श्रीकांत सिनकर लिखित एक पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे चलाख चंपकलाल. या कथेच्या दुसऱ्या भागात आपण बघितलं की मनमोहन जैन उर्फ प्रोफेसर कोसंबी याने गिरिधरलाल यांना इतर दोन मोठ्या नावांचा वापर करून दोन लाख रुपयांच्या हिऱ्यांना गंडा घातलेला आहे आणि तो पळून गेलेला आहे. त्याचा तपास इन्स्पेक्टर जयकर आणि त्यांची टीम करत आहे. या चलाख मनमोहन जैन उर्फ प्रोफेसर कोसंबी याने वापरलेली इम्पाला गाडी कुठून घेतली आहे आणि त्याचा ड्रायव्हर कोण होता हे आता जयकरांनी शोधून काढलेलं आहे आणि त्या आधारे तपास पुढे सुरू झालेला आहे. या कथेचा पुढील तिसरा भाग. काळबादेवीहून जैन थेट नरिमन पॉईंटवर असलेल्या इंडियन एअरलाइन्सच्या ऑफिसात आला होता. या ऑफिसातून पंधरा ते वीस मिनिटांनी जैन उर्फ कोसंबी बाहेर आला आणि त्याने परेराला गाडी जुहूला घेण्यास सांगितले. कोसंबी ज्या अर्थी इंडियन एअरलाइन्सच्या ऑफिसात गेला होता त्या अर्थी त्यानं तिथे नक्कीच विमानाचं तिकीट खरेदी केलं असावं, ही गोष्ट उघड होती. जयकर फक्त याच गोष्टीचा विचार करू लागले. आदल्या दिवशी जो गुन्हा घडलेला होता तो सकाळी साडे अकरा ते एक या दरम्यान. जयकरांकडे ही सारी भानगड आदल्या दिवशी संध्याकाळी चारच्या सुमारास पोहोचली होती. जयकरांना एवढी पक्की खात्री वाटत होती की गुन्हा घडल्यानंतर जैन उर्फ कोसंबी क्षणभर देखील मुंबईत राहणार नाही, तो ताबडतोब मुंबई सोडेल. याचाच अर्थ असा होता की दुपारी एक नंतर पुढच्या एक दोन तासातच म्हणजे तीन चार वाजेपर्यंत जैन उर्फ कोसंबीने मुंबई सोडली असणार. म्हणजे दोन ते चार या दोन तासात जी विमानं मुंबई बाहेर गेलेली आहेत त्यापैकी कुठल्या तरी एका विमानानं जैन मुंबई बाहेर सटकला असणार आणि चौदा तारखेला त्याने दुसऱ्या दिवसाचे म्हणजे पंधरा नोव्हेंबरचे तिकीट अगोदरच काढून ठेवलेले असणार. गिरिधरलाल यांच्या पेढीतून बाहेर पडल्यानंतर कोसंबी इंडियन एअरलाइन्सच्या ऑफिसमध्ये गेला होता. ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची होती. पेढीत गिरिधरलाल आणि जैन यांचे बोलणे सुरू असताना गिरिधरलालनी कबूल केले होते की आपण उद्या सकाळी साडे अकरा वाजता गोकुळ चेंबरमध्ये येऊ. गिरिधरलाल गोकुळ चेंबरमध्ये यायला तयार आहेत हे अगोदर समजल्यामुळेच जैनने लगेच दुसऱ्या दिवशीच्या विमानाचे तिकीट खरेदी करण्याचा निर्णय घेतलेला होता. समजा जर गिरिधरलालने गोकुळ चेंबरवर जाण्यास नकार दिला असता तर जैनने कोणते तरी वेगळे पाऊल उचलले असते. परंतु गिरिधरलालचा होकार मिळताच त्याने विमानाचे तिकीट घेतले होते. यावरून जैन उर्फ कोसंबीचा आणखीन एक गुण जयकरांच्या लक्षात आला, तो म्हणजे जैन हा त्वरित आणि योग्य तो निर्णय घेण्यात पटाईत आहे. परेराने दिलेल्या पुढील माहिती जैन उर्फ कोसंबीचा आणखीन एक विशेष गुण जयकरांना समजला.
नरिमन पॉईंटवरून जैन जुहूला आला आणि लिडो सिनेमाजवळ एका इमारतीत शिरला. कोसंबीने जेव्हा इथे गाडी थांबवण्यास सांगितले आणि तो जेव्हा त्या इमारतीत शिरला तेव्हा परेरा थोडासा चकित झाला, कारण त्या इमारतीचा इतिहास काही वेगळा होता. या इमारतीमध्ये जरा वरच्या दर्जाचे कुंटणखाने होते आणि या कुंटणखान्याची माहिती वेगवेगळ्या प्रवाशांना आणि परदेशी नागरिकांना मुंबईत फिरवणाऱ्या परेराला होतीच. आणि म्हणूनच कोसंबीसारखा सभ्य आणि चांगला दिसणारा प्रोफेसर अशा ठिकाणी यावा याचं नवल परेराला वाटलं होतं. साधारण अर्ध्या तासाने कोसंबी बाहेर आला, पण यावेळी तो एकटाच नव्हता. त्याच्याबरोबर एक मादक आणि सुस्वरूप तरुण मुलगी होती. ही तरुण मुलगी किती मादक आणि सुस्वरूप दिसत असली तरी ती एक धंदेवाईक कॉलगर्ल आहे ही गोष्ट कोणाच्याही लक्षात येऊ शकली असती. कोसंबी या बाईबरोबर पुन्हा गाडीत बसला आणि त्याने परेराला गाडी वर्सोव्याच्या क्वीन हॉटेलला घेण्यास सांगितले. इम्पाला जेव्हा क्वीन हॉटेलवर पोहोचली तेव्हा संध्याकाळचे चार वाजले होते. जैनने हॉटेलच्या पोर्चमध्ये इम्पाला पार्क करून ठेवण्यास परेराला सांगितले आणि रात्री आठ वाजेपर्यंत परेराला त्याने रजा दिली. तू कुठेही भटक आणि रात्री आठ वाजता इथे ये असं सांगून त्याने परेराला दहा रुपये देऊन पाठवून दिले आणि जैन बरोबर आणलेल्या त्या कॉलगर्लसोबत हॉटेलात शिरला. परेराला चार तास आराम मिळाला होता. परेरा वर्सोवा मढ येथील बीचवर भटकून रात्री आठ सव्वा आठ वाजता हॉटेलवर परतला. परेरा हॉटेलवर आल्यानंतर थोड्याच वेळात जैन उर्फ कोसंबीने कॉलगर्लसह हॉटेल सोडले आणि तो पुन्हा जुहूला आला. जुहूला त्यानं कॉलगर्लला तिच्या इमारतीत सोडले आणि रात्री साडेनऊ दहाच्या सुमारास जैन हॉटेल ओबेरा शेरेटनपाशी आला. इथं त्याने इंडिया गॅरेजची गाडी सोडून दिली. गाडी सोडल्यानंतर जैन ओबेरामध्ये गेला की नाही हे परेराने बघितले नव्हते. तो गाडी घेऊन निघून गेला होता. जैनने जेव्हा क्वीन हॉटेल सोडले तेव्हा तो एकदम शांत होता. तो जरी शांत होता तरी क्वीन हॉटेलात त्यानं दारू घेतली असली पाहिजे ही गोष्ट परेराच्या लक्षात आली होती. जुहूला त्या धंदेवाईक तरुणीला सोडल्यानंतर जैन कमालीचा गंभीर झाला होता. ओबेरा हॉटेल येईपर्यंत त्याने तोंडातून एक अक्षर बाहेर काढले नव्हते. तो कसल्या तरी विचारात कमालीचा गुरफटून गेलेला होता. जयकरांचे विचारचक्र आस्ते आस्ते वेग धरू लागले. त्यांना पक्की खात्री वाटू लागली की लिडो सिनेमाच्या जवळून जैन ज्या धंदेवाईक मुलीला घेऊन गेला होता ती मुलगी हमखासपणे जैनच्या परिचयाची असली पाहिजे. मुंबईतील वेश्या व्यवसायाची जयकरांना कल्पना होती. ती मुलगी जर रोडसाईड धंदेवाली असती तर कोणाही गिरायकाबरोबर ती गेली असती, परंतु जुहू खार सांताक्रूज किंवा कुलाबा वॉर्डन रोड इथं धंदा करणाऱ्या मुली गिराईक ओळखीचा असल्याशिवाय त्यांच्याबरोबर बाहेर जाणार नाही हे जयकरांना माहीत होतं. जैन उर्फ कोसंबीबद्दल जयकरांना काही नवीन गोष्टी समजल्या होत्या.
आता आणखीन किती नवीन गोष्टी समजणार आहेत याची त्यांना कल्पना नव्हती. साधारणतः बाई, बाटली आणि जुगार यापैकी कोणतं ना कोणतं तरी व्यसन गुन्हेगाराला असतं. जैनची दोन व्यसनं जयकरांना समजली होती. त्यांनी जुहूची कॉलगर्ल गाठण्याचं ठरवलं, परंतु त्यापूर्वी त्यांना कुलाब्याचे ब्ल्यू व्ह्यू हॉटेल आणि इंडियन एअरलाइन्सचे ऑफिस गाठायचे होते. जयकर आणि कामत आपल्या स्टाफसह परेराला घेऊन कुलाब्याला जाण्यास निघाले. एव्हाना दुपारचे बारा वाजून गेले होते. जयकर आपल्या पार्टीसह कुलाब्याच्या ब्ल्यू व्ह्यू हॉटेलमध्ये येऊन पोहोचले. परेरा दोन दिवसापूर्वी याच हॉटेलवर कोसंबीसाठी टॅक्सी घेऊन आलेला होता. जयकरांनी हॉटेलच्या मॅनेजरला आपली ओळख देऊन त्या हॉटेलचे रजिस्टर चाळण्यास सुरुवात केली, परंतु त्या रजिस्टरमध्ये कुठेही मनमोहन जैन नावाची नोंद नव्हती. मात्र प्रोफेसर कोसंबी या नावाची नोंद रजिस्टरमध्ये होती. हा प्रोफेसर कोसंबी या ब्लू व्ह्यू हॉटेलात दिनांक बारा नोव्हेंबरला सकाळी अकराच्या सुमारास आलेला होता. जयकरांच्या लक्षात एक गोष्ट आली होती की भारतीला मनमोहन जैनचा पहिला टेलिफोन तेरा नोव्हेंबरला सकाळी आलेला होता. म्हणजेच हा जैन उर्फ कोसंबी गुन्ह्याची नीट योजना आखून मुंबईत आला होता. हॉटेलच्या रजिस्टरवर जैनचे हस्ताक्षर होते. त्यांनी आपल्या नावापुढे दिल्लीचा पत्ता लिहिलेला होता. हा पत्ता चौदा डिफेन्स कॉलनी, न्यू दिल्ली असा होता. जैननं हा पत्ता खोटाच दिला असण्याची शक्यता होती. या हॉटेलात जैनला एकशे आठ नंबरची खोली देण्यात आलेली होती. या जैनबद्दल अधिक चौकशी करताच दिनांक बारा ते पंधरा या दरम्यान जैन उर्फ कोसंबीला भेटण्यासाठी हॉटेलवर कोणीही आले नव्हते किंवा एक इंडिया गॅरेज सोडल्यास जैनने कुठेही फोन केला नव्हता. दिनांक बारा आणि तेरा या दोन दिवशी जैन उर्फ कोसंबी सबंध रात्रभर बाहेरच कुठेतरी होता. या दोन रात्री तो बाहेर कुठे होता याची कल्पना हॉटेलात कोणाला नव्हती किंवा त्याला कोणी काही विचारलेही नव्हते. परंतु जैन बारा आणि तेरा तारखेच्या रात्री कुठे असावा याचा थोडाफार अंदाज जयकरांना आला होता. लागोपाठ दोन रात्र जैन हॉटेलवर नव्हता हे समजता जयकरांना सर्वात प्रथम कोणाची आठवण झाली असेल तर ती जुहूच्या कॉलगर्लची. हॉटेलवरील या चौकशीत जयकरांना एकूण दोन महत्त्वाच्या गोष्टी समजल्या होत्या. बारा तारखेला कोसंबी जेव्हा हॉटेलवर आला तेव्हा पंधरा तारखेला रात्री आपण जाणार आहोत असं त्याने हॉटेल मॅनेजरला सांगितलं होतं. परंतु प्रत्यक्षात पंधरा तारखेला सकाळी आठ वाजता कोसंबीने आपल्या सामानासह हॉटेल सोडले होते. आता प्रश्न असा होता की जैन उर्फ कोसंबीने सकाळी आठ वाजताच का हॉटेल सोडले? त्याच्याजवळ एकच सुटकेस होती, पण ही सुटकेस घेऊन काही तो पंधरा तारखेला गोकुळ चेंबरमध्ये गेलेला नव्हता. पंधरा तारखेला त्याने आपली ब्रीफकेसही बरोबर नेलेली नव्हती. पंधरा तारखेला दुपारी एकच्या सुमारास तो हिरे घेऊन पळाला होता. म्हणजे गुन्ह्यानंतर सामान आणण्यासाठी तो पुन्हा हॉटेलवर जायला नको म्हणून कोसंबीने अगोदरच आपले सामान कुठेतरी सुरक्षित ठिकाणी नेऊन ठेवले होते, ही गोष्ट उघड होती.
जयकरांना फक्त एकच शक्यता वाटत होती, जर जैन विमानानेच बाहेर पळाला असेल तर त्याने आपली बॅग अगोदरच एअरपोर्टवरील क्लोकरूममध्ये नेऊन ठेवली असावी. जयकरांना दुसरी एक महत्त्वाची गोष्ट समजली ती अशी की हाच प्रोफेसर कोसंबी जवळजवळ सहा महिन्यापूर्वी जेव्हा मुंबईत आलेला होता तेव्हा तो याच हॉटेलात उतरला होता. ही नवी माहिती समजता जयकर चकित झाले. त्यांनी लगेच सहा महिन्यापूर्वीचे रजिस्टर चाळून पाहिले तेव्हा दिनांक पाच मे ते बारा मे पर्यंत हा जैन प्रोफेसर कोसंबी या नावाने याच हॉटेलात उतरलेला त्यांना आढळला. दिनांक पाच मे रोजी सकाळी अकराच्या सुमारास कोसंबी हॉटेलवर आलेला होता आणि दिनांक बारा रोजी रात्री आठ वाजता त्याने हॉटेल सोडले होते. म्हणजे आता जर पुन्हा कधी तो मुंबईत आलाच तर तो याच हॉटेलात उतरण्याची शक्यता अधिक होती. आपल्या मुक्कामात प्रोफेसर कोसंबीने हॉटेलवर कधी दारूची बाटली फोडली नव्हती किंवा कोणी बाई आणली नव्हती किंवा हॉटेलवर त्यानं कोणाला बोलवले नव्हते किंवा हॉटेलवर त्याला कोणाचाही फोन आलेला नव्हता. त्याला जी खोली हॉटेलात दिली होती त्या खोलीची जयकरांनी नीट पाहणी केली. सुदैवाने ती खोली कोसंबी गेल्यानंतर रिकामीच होती. परंतु त्या खोलीत जयकरांना कागदाचा एखादा लहान तुकडाही सापडला नाही की ज्या आधारे जयकर काही धावपळ करू शकले असते. टेबलाच्या खणात किंवा कपाटात एखादे जुने तिकीट, एखादे पत्र, एखादी रिसीट वगैरे काही सापडलं नाही. जयकर समजून चुकले की जैन हा मोठा धूर्त आहे, आपल्या मागे तो काही पुरावा ठेवत नाही. जयकरांनी हॉटेल मॅनेजरला काही सूचना दिल्या आणि ते त्या हॉटेलातून बाहेर पडून इंडियन एअरलाइन्सच्या ऑफिसच्या रोखाने निघाले. रस्त्यातून जयकरांची स्टेशन वॅगन धावत असताना जयकरांच्या डोक्यात एकच प्रश्न होता की हा जैन उर्फ कोसंबी दिनांक पाच मे ते बारा मे पर्यंत मुंबईत का आला होता? या अवधीत त्याने काही भानगड केली आहे का? हे दोन प्रश्न जयकरांच्या समोर उभे होते खरे, पण तूर्त ते या प्रश्नांची उत्तरं कुठे शोधणार होते? जयकर इंडियन एअरलाइन्सच्या ऑफिसात पोहोचले आणि तिथल्या प्रमुख बुकिंग अधिकाऱ्याची भेट घेऊन त्यांनी पंधरा तारखेला दुपारी दोन ते चार या दरम्यान जी विमानं मुंबई बाहेर गेली होती त्या विमानाने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची यादी पाहण्यास मागितली. या दोन तासाच्या अवधीत मुंबई बाहेर गोवा, मद्रास, अहमदाबाद आणि दिल्ली अशा चार विमानांची उड्डाणं झाली होती. जयकरांनी या चारही विमानांची यादी पाहण्यास सुरुवात केली. त्यांनी प्रामुख्याने दिल्लीला गेलेल्या प्रवाशांची यादी नीट पाहिली. तेव्हा पंधरा तारखेला दुपारी साडेतीन वाजता मुंबई दिल्ली थेट विमानाने प्रोफेसर आर एस कोसंबी या नावाचा एक प्रवासी दिल्लीला गेल्याचे त्यांना आढळले. कोसंबीच्या नावापुढे त्याचा तिकिटाचा नंबर होता. या नंबराची स्लिप जी ऑफिस रेकॉर्डला असते ती जयकरांनी तेव्हा पाहिली तेव्हा कोसंबीने हॉटेल ब्ल्यू व्ह्यूचा पत्ता आणि टेलिफोन नंबर दिलेला त्यांना आढळला. म्हणजे जैन उर्फ कोसंबी दिल्लीला गेल्याची गोष्ट उघड झाली. आता यापुढचा तपास दिल्लीला जाऊन करावा लागणार होता, ही गोष्ट उघड झाली.
जैन बारा नोव्हेंबरला सकाळी दहाच्या सुमारास ब्ल्यू व्ह्यू हॉटेलात आलेला होता. आता जयकरांनी बारा नोव्हेंबरला सकाळी दहा पूर्वी जी विमानं दिल्लीहून मुंबईत आली होती त्या विमानांच्या प्रवाशांची यादी बघितली. बारा तारखेला सकाळी दहा पूर्वी दिल्लीहून एकच विमान मुंबईला आले होते, परंतु या प्रवाशांच्या यादीत प्रोफेसर आर एस कोसंबी हे नाव नव्हते. म्हणजे बारा तारखेला सकाळी जैन एकतर विमानाने आला नसावा किंवा आला असल्यास प्रोफेसर कोसंबी या नावाने आला नसावा किंवा तो गाडीने आला असावा, एवढाच तर्क करता येत होता. ब्ल्यू व्ह्यू हॉटेलात चौकशी करताना जैन दिनांक पाच मे ते बारा मे पर्यंत मुंबईत होता ही गोष्ट जयकरांना समजली होती. आता यावेळी जैन विमानानेच आला होता का हे पाहण्यासाठी जयकरांनी पाच मे रोजी सकाळी दिल्लीहून जे विमान मुंबईला आले होते त्या प्रवाशांच्या यादीत मनमोहन जैन या प्रोफेसर कोसंबी नावाचा उल्लेख नव्हता. मात्र बारा मेला रात्री मुंबईहून जे विमान दिल्लीला गेलं त्या विमानाने प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या यादीत प्रोफेसर आर एस कोसंबी हे नाव होतं. जयकर मुंबई दिल्ली आणि दिल्ली मुंबईच्या प्रवाशांच्या याद्या नीट पाहत होते. या याद्या पाहता पाहता जयकरांना आश्चर्याचा एक धक्का बसला. त्यांनी आपलं लक्ष एका नव्या नावावर केंद्रित केलं होतं. त्यांचं मंदगतीने धावणारं विचारचक्र आता वेग घेऊ लागलं होतं. जैन पाच मे आणि बारा नोव्हेंबर या दोन दिवशी मुंबईत आला होता आणि बारा मे आणि पंधरा नोव्हेंबर रोजी तो दिल्लीला गेला होता. बारा मे आणि पंधरा नोव्हेंबर या दोन दिवशी मुंबई दिल्ली प्रवाशांच्या यादीत त्याचं नाव होतं, पण मुंबईत येताना पाच मे आणि बारा नोव्हेंबर या दोन दिवशी प्रवाशांच्या यादीत जैन किंवा कोसंबी हे नाव नव्हतं. परंतु या दोन दिवशी कोणी आर एस गौतम या नावाचे एक डॉक्टर दिल्लीहून मुंबईला आलेले होते, परंतु हे डॉक्टर आर एस गौतम मुंबईहून दिल्लीला गेल्याची नोंद नव्हती. आता जयकरांच्या डोक्यात असा प्रश्न उभा राहिला की मनमोहन जैन उर्फ प्रोफेसर कोसंबी म्हणजे डॉक्टर आर एस गौतम तर नसेल ना? अर्थात हा केवळ एक तर्क होता. कदाचित कोणीतरी खरोखरच आर एस गौतम अस्तित्वात असण्याची आणि केवळ योगायोगाने ते पाच मे आणि बारा नोव्हेंबर या दोन दिवशी मुंबईत आल्याची शक्यता होती. तरी जयकरांनी या दोन्ही दिवसांची डॉक्टर साहेबांची जी तिकीटं होती त्या तिकिटांचे नंबर आपल्या डायरीत टिपून घेतले. मात्र या दोन्ही तिकिटांच्या ऑफिस स्लिप्स दिल्ली ऑफिसात असल्यामुळे डॉक्टर आर एस गौतम यांचा पत्ता जयकरांना समजू शकला नाही. यानंतर आवश्यक ती अधिक नोंद आपल्या डायरीत करून जयकर तिथून बाहेर पडले आणि नंतर जुहूला जाण्यास निघाले. नरिमन पॉईंटवरून जयकर जुहूला लिडो सिनेमाजवळ येऊन धडकले तेव्हा दुपारचे तीन वाजून गेले होते. लिडो सिनेमाजवळ येता जैन ज्या इमारतीत शिरला होता ती इमारत दाखवण्यासाठी परेरा जयकर बरोबर होताच. इतकंच नव्हे तर दोन दिवसांपूर्वी तो जैनसह ज्या तरुणीला इंपालातून घेऊन गेला होता त्या तरुणीलाही तो ओळखू शकत होता.
परेराने ती इमारत दाखवता जयकरांच्या पार्टीनं त्या इमारतीमधील प्रत्येक ब्लॉक तपासायला सुरुवात केली. इमारतीत पोलीस पार्टी शिरली आहे हे समजता तिथल्या प्रत्येक कुंटणखान्यात घबराट पसरली. तिथल्या प्रत्येक ब्लॉकमधील तरुण मुली भयभीत झाल्या होत्या. या सर्व मुलींचे चेहरे पाहत पाहत जयकर एक एक ब्लॉक तपासत होते. अखेर ते एका अशा ब्लॉकमध्ये शिरले की जिथे जैन उर्फ कोसंबी जिला आपल्याबरोबर वर्सोव्याला घेऊन गेला होता ती मुलगी बसली होती. परेरानं या मुलीला बरोबर ओळखले. या मुलीचं नाव होतं रत्ना. आपल्याला पोलिसांनी पकडलंय बघताच रत्ना घाबरून गेली. परंतु मला तुझ्या धंद्याशी काही संबंध नाही, मी विचारतो त्या प्रश्नांची फक्त उत्तरं दे असं सांगून जयकरांनी तिला थोडा धीर दिला आणि ते रत्नाकडे जैन उर्फ कोसंबीची चौकशी करू लागले. या चौकशीत त्यांना जैनची थोडीफार माहिती समजली ती अशी होती. सुमारे सहा सात महिन्यापूर्वी जैनची आणि रत्नाची ओळख झाली होती. हा सुमार मे महिन्याचा होता. जैन एका दलालामार्फत रत्नाच्या कुंटणखान्यात आलेला होता आणि ती सबंध रात्र तो तिथेच राहिला होता. यानंतर लागोपाठ तीन चार दिवस जैन दररोज रत्नाकडे येत होता. त्याने पहिल्या भेटीतच रत्नाचा विश्वास संपादन केला होता. पहिल्या दिवसानंतर जैन पुन्हा पुन्हा रत्नाकडे आलेला होता. तेव्हा वेगवेगळ्या हॉटेलात त्याने रूम घेतल्या होत्या आणि या हॉटेलातूनच त्याने मौजमजा पार पाडली होती. रत्नाला तो चार तासाचे दोनशे रुपये देत होता. रत्नाकडून जयकरांना अशी माहिती मिळाली की जैन रत्नाला आपल्याबरोबर दिल्लीला चलण्याचा आग्रह करत होता. दिल्लीला आपला ब्लॉक आहे, तिथे तू माझ्याबरोबर राहा असं त्याने रत्नाला सांगितलं होतं. परंतु रत्नानं दिल्लीला जाण्यास नकार दिला होता. आपला ब्लॉक दिल्लीला सदर बाजारमध्ये आहे असंही तो बोलता बोलता बोलून गेला होता. जैनबद्दल अधिक चौकशी करता तो जेमतेम एक क्वार्टर बाटली व्हिस्की पितो आणि स्वतःबद्दल तो फारसा काही बोलत नाही अशी माहिती जयकरांना समजली. सगळ्यात आश्चर्याची आणि गमतीची गोष्ट अशी की रत्नाला जैनचं नावच माहिती नव्हतं. मात्र तो मुंबईत आला म्हणजे आपल्याकडे येतो याची तिला माहिती होती. ही रत्ना जैनला डॉक्टर साहेब म्हणून ओळखत होती आणि याच नावाने ती त्याला हाक मारत होती. रत्नाकडून ही नवी माहिती मिळताच जयकर क्षणभर स्तब्ध झाले, पण ते काही बोलले मात्र नाहीत. त्यांनी रत्नाला बरोबर घेतलं आणि ते वर्सोव्याच्या क्वीन हॉटेलच्या रोखाने निघाले. जैन उर्फ कोसंबीबद्दल जास्तीत जास्त माहिती जमा होत होती आणि कदाचित क्वीन हॉटेलमध्ये जैनबद्दल अधिक माहिती मिळण्याची शक्यता होती. आणि नेमकं घडलं पण तसंच. जयकर जेव्हा क्वीन हॉटेलमध्ये पोहोचले तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. चौदा नोव्हेंबरला जैन रत्नासह या हॉटेलात आलेला होता तेव्हा त्याने हॉटेलच्या रजिस्टरमध्ये आपले नाव लिहिले होते डॉक्टर आर एस गौतम.
हे आर एस गौतम नाव पाहता जयकर चकित झाले, कारण हेच नाव त्यांनी इंडियन एअरलाइन्सच्या ऑफिसात वाचले होते. आता जयकरांची पक्की खात्री झाली की मनमोहन जैन उर्फ प्रोफेसर कोसंबी म्हणजे डॉक्टर आर एस गौतम आहेत. जयकरांना त्यांना हवा असलेल्या आरोपीचे आणखी एक नाव समजले होते, परंतु याच आरोपीचे खरे नाव कोणते आहे याची त्यांना कल्पना नव्हती. आता एक गोष्ट सिद्ध झाली होती की पाच मे आणि बारा नोव्हेंबर रोजी दिल्लीहून मुंबईत आलेला डॉक्टर आर एस गौतम म्हणजेच मनमोहन जैन उर्फ कोसंबी होता. जैननं मुंबईत येताना डॉक्टर गौतम आणि मुंबईत बाहेर जाताना प्रोफेसर कोसंबी हे नाव धारण केलं होतं. ही माहिती उजेडात आली. या हॉटेलात आणखी एक महत्त्वाची घटना घडली. चौदा नोव्हेंबरला जैननं या हॉटेलात खोली घेतली होती आणि रात्री साडेआठ वाजता त्याने ही खोली सोडलेली होती. जैन निघून गेल्यानंतर या खोलीची साफसफाई करण्यासाठी हॉटेलचा नोकर मानसिंग हॉटेलात शिरला होता. ही खोली साफ करत असताना मानसिंगला खोलीतील टेबलाखाली घडी केलेला एक कागद सापडला होता. हा कागद म्हणजे एक लॉन्ड्रीची रिसीट होती. त्याने ही रिसीट आपल्या मॅनेजरजवळ दिली होती आणि मॅनेजरनं ती रिसीट जपून ठेवली होती. जयकरांनी ही रिसीट आपल्या ताब्यात घेतली. ही रिसीट न्यू दिल्ली क्लीनर्स या लॉन्ड्रीची होती आणि ही लॉन्ड्री दिल्लीला सदर बाजार भागात होती. सगळ्यात आश्चर्याची गोष्ट अशी होती की या रिसीटवर आर एस चंपकलाल हे नाव होते आणि या चंपकलालने सदर लॉन्ड्रीत चार पॅन्ट्स आणि चार बुशशर्ट्स धुवायला दिले होते. आता ही रिसीट जैनचीच असावी का? जयकरांना दाट शक्यता वाटत होती की ही रिसीट जैनचीच असावी. आपण सदर बाजारात राहतो असं बोलता बोलता जैन रत्नाला म्हणाला होता. लॉन्ड्री देखील सदर बाजारातच होती. तशात आर एस कोसंबी आणि आर एस गौतम या नावासारखेच त्यांना आर एस चंपकलाल हे नाव होते. जैनचे आणखी एक नाव जयकरांना समजले होते. आर एस बद्दल जैनला काय एवढे प्रेम होते कोणास ठाऊक, पण आर एस आद्याक्षराची त्याची एकूण तीन नावं उजेडात आली होती. त्या सबंध दिवसात जयकरांना जैनबद्दल बरीच माहिती समजली होती. मात्र जैन पाच मे ते बारा मे पर्यंत मुंबईत काय करत होता हे त्यांना समजले नव्हते. संध्याकाळी जयकर साडेपाचच्या सुमारास आपल्या ऑफिसवर परतले. यावेळी एका अट्टल ठकसेनाबरोबर आपला सामना आहे याची त्यांना जाणीव झाली. त्यांना आता आपला पुढचा तपास दिल्लीत करावा लागणार होता. आदल्या दिवशी दोन लाख रुपयांचे हिरे कल्पकतेने पळवणाऱ्या या जैनला जर गाठायचेच असेल तर आपल्याला दिल्ली गाठली पाहिजे याची जाणीव जयकरांना होती. जयकरांनी त्याच दिवशी रात्री कामत आणि हवालदार सावंत या दोघांसह विमानाने दिल्लीला प्रयाण केले आणि रात्री साडे अकराच्या सुमारास ते दिल्लीला पालम एअरपोर्टवर पोहोचले. त्यांचे विमान आकाशात तरंगत असताना कामतनं म्हणाले, दिल्लीला पोहोचल्यानंतर विश्रांती घ्यायची नाही, ताबडतोब आपल्या कामाला सुरुवात करायची आहे. आणि दिल्लीला पोहोचल्यानंतर जयकरांनी आपले तपासकाम पुन्हा सुरू केले.